G News गणराज्य की बात. पहा वंदे भारत एक्सप्रेसचे आगमन आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये. हा वंदे भारत सागवान अहिल्यानगर शहरामध्ये. आता अहिल्यानगरकर बुलेटच्या स्पीडने प्रवास करणार पुण्याला. त्यांच्या या विधानानंतर आता जनतेमधून जर चाकणसाठी महापालिका होऊ शकते तर भिंगारचं काय, असा सवाल उपस्थित होऊ लागला आहे. भिंगारमधील नागरिकही विकासाच्या समान संधीच्या अपेक्षेने महापालिकेच्या मागणीला पुन्हा एकदा जोर देत आहेत.